बदलापूर शहरामध्ये अनेक अशा समस्या असतात आणि त्या समस्यांना मांडण्याचे जे काम आहे ते आपल्या बदलापूर शहरातील शिवसेना शाखेच्या माध्यमातून वारंवार करण्यात येते. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज सुद्धा एक अशीच समस्या, ती म्हणजे रेल्वे स्थानकावरील. रेल्वे स्थानकावरून रोज हजारो लाखो प्रवासी जे आहे ये जा करत असतात. लाद्या तुटलेल्या असतात, जिने जे आहे ते व्यवस्थित नाहीये, जिन्यांच्या ज्या पायऱ्या आहेत त्या ठिकठिकाणी तुटलेल्या आहेत, शौचालयाची व्यवस्था सुद्धा बदलापूर स्थानकावरती नाहीये. या लाखो प्रवाशांसाठी या सुखसुविधा नेमक्या होणार कधी, याचीच मागणी जी आहे आज इथे शिवसेनेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, महिला आहेत, त्याचबरोबर आपल्याला काही आनंद जवळेकर साहेब सुद्धा आहेत. सगळ्यांशी जे आहे आज आपण त्यांनी काय मागणी केलेली आहे आणि त्याच्यावरती त्यांना काय उत्तर आलेले आहे याचा आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण स्पष्टीकरण घेणार आहोत. बघत रहा आपले बदलापूर. तर महिला आपल्यासोबत आहेत. मॅम नमस्कार. मॅम, काय मागणी करण्यात आलेली आहे आज?
जय महाराष्ट्र. प्रथमतः आम्ही जनतेच्या सगळ्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी आज वामनदादा म्हात्रे यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला स्टेशन मास्तरशी बोल बोलण्यासाठी पाठवलं. तर सगळ्यात महत्त्वाची आमची मागणी होती ती म्हणजे पायऱ्या तुटलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं जाताना म्हणजे सगळे लोकच म्हणा, महिलाच नाही, की ते अडखळून पडतात.
हम्म बरोबर. हम्म
दुसरं म्हणजे ब्रिज जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती उन्हामुळे लोकांना प्रचंड त्रास होतो, तर ते कव्हर करावं. आणि दुसरं म्हणजे टॉयलेट रूम, वॉशरूम हे खूप स्वच्छता पाहिजे. महिलांसाठी जर बाहेरच्या ठिकाणी त्यांनी एका सुरक्षाची व्यवस्था केली रात्रीच्या वेळी तर फार बरं होईल असं मला वाटतं. जय महाराष्ट्र.
मॅडम, मागणी केल्यानंतर काय आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे?
मागणी केल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला प्रतिसाद जो आहे तो सकारात्मकच मिळाला आहे, परंतु नुसत्या प्रतिसादावर किंवा आश्वासनावरती अवलंबून न राहता याच्यावर प्रत्यक्ष कार्यवाही होणं किंवा त्याच्या गोष्टींचा पाठपुरावा होणं हे खूप गरजेचं आहे. की आता फक्त पायऱ्या हा मुद्दा नाहीये किंवा नुसती शेड हा मुद्दा नाहीये, कारण मुंबईची लोकल किंवा रेल्वे ही जीवनदायिनी म्हणून ओळखली जाते आणि बदलापूर ही तिसरी मुंबई आहे.
बरोबर
मी परवा पण बोलले, आज लाखो प्रवासी इथून प्रवास करत असतात. त्यावेळेला म्हणजे मला तर असं वाटतं की जा, जास्तीत जास्त माणसाचा वेळ हा प्रवासात जातो, लोकलमध्ये जातो. त्यामुळे बदलापूर स्टेशनवरती अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त अशा सगळ्या सोयी उपलब्ध करून एक चांगलं स्टेशन पब्लिकसाठी लोकार्पित करावं रेल्वेनी, अशी आमची आशा आहे. कारण पुरुषांचं किंवा महिलांचं असं नाही, प्रवासी सगळे सारखेच आहेत. आल्यानंतर गाडीसाठी थांबलेलं असतं, म्हणजे वेटिंग करायचं आहे म्हणून प्लॅटफॉर्म चांगला पाहिजे. आता उन्हाळा आहे म्हणून शेड पाहिजे, पण उद्या पावसाळ्यात सुद्धा हे जे मोठे मोठे आता नवीन ब्रिज झालेत याच्यामधलं लिकेज अजून त्यांनी काढलेलं नाहीये.
बरोबर
शेड असून सुद्धा उपयोग नाहीये, कारण मध्ये त्याच्या असणाऱ्या जे भेगा आहेत त्याच्यामधून पूर्ण पाणी गळतं आणि प्लॅटफॉर्म ओला झालेला असतो. म्हणजे हे उन्हाळ्यापुरतं शेड असावं असं नाही, परमनंट चांगल्या प्रकारचं सुखसुविधांनी युक्त असं स्टेशन बदलापूरचं हवं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या काही कमी आहेत त्या कमी रेल्वेने पूर्ण कराव्यात आणि जिथं कुठे लोकप्रतिनिधींचा सहभाग अपेक्षित आहे असं वाटतं त्यावेळेला नक्कीच त्यांनी शिवसेनेला आवाज द्यावा, आम्ही त्यांच्यासाठी उभे असू.
धन्यवाद. काही दिवसांपूर्वी सुद्धा आपण बघितलं होतं रेशनिंग कार्यालय जे आहे स्थलांतरित होणार होतं आणि त्याचमुळे जे आहे त्याला स्थगिती करण्यात यावी अशी मागणी सुद्धा शिवसैनिक यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. त्याचबरोबर आज अजून एक मागणी करण्यात आलेली आहे, पोलीस चौकीजवळ असले जे मराठी फलक आहे, मराठी फलक लावण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
बरोबर.
काय माहिती द्याल?
अरे, आपण बदलापूर स्टेशनमधनं बाहेर पडल्यानंतर तीन नंबर प्लॅटफॉर्मच्या समोरच बाहेर रेल्वे सुरक्षा बलची एक स्टेशन चौकी आहे ईस्टला, आणि तिथे पाहिलं तर त्याचे जो बोर्ड आहे तो हिंदीमध्ये आहे.
ईस्टला, बरोबर. हो,
आणि आमची मागणी तीच असणार आहे की मरा आपण महाराष्ट्रात राहतो आणि न्यायालयाने आणि सर्वत्र आता ही हे आहे की बाबा मराठीमध्ये सगळं असलं पाहिजे, म्हणून आमची मागणी असणार आहे की तो बोर्ड सुद्धा लवकरात लवकर मराठीमध्ये करण्यात यावा. आणि इतर ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या बाबतीत आम्ही मागणी केलेली आहे प्रशासनाकडनं, म्हणजे स्टेशन मास्तरांनी आम्हाला उत्तर दिलं की ऑलरेडी त्यांच्याकडनं ह्या गोष्टींसाठी प्रयत्न सुरूच आहेत, पण लवकरात लवकर त्या व्हाव्यात ही आमची आग्रही भूमिका आहे.
लवकरात लवकर होईल असं सांगण्यात आलंय, कधी होईल एक्झॅक्ट अजूनही सांगण्यात आलेला नाहीये.
नाही, तारीख तर काय अशी सांगितलेली नाही, पण लवकरात लवकर करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि शिवसेना यासाठी कटिबद्ध आहे की लवकरात लवकर आम्ही आमच्या स्टाईलने ते पूर्ण करून घेऊ.
धन्यवाद. तर सरांनी सांगितलेलं आहे की मी आमच्या स्टाईलनी जर लवकर हे पूर्ण नाही झालं तर करून घेणार आहोत असं. काय माहिती द्याल, काय बोलाल?
कुठलंही प्रशासन आहे ना काम करणार नाही असं म्हणत नाही.
हा,
तुम्हाला हेच सांगतात का आम्ही करू करू करू, पण त्याला एक कालमर्यादा नसते की आम्ही ते कधी करू. तोपर्यंत बरंच पाणी पुलाखालून वाहून जातं. आता ही समस्या जे रेल्वे प्रवासी संघटनांनी पण वेळोवेळी यांच्या नजरेला आणलेली आहे, विविध पक्षांनी आणलेली आहे, शिवसेनेनंतर प्रत्येक वेळेला या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे, पण तरी सुद्धा आतापर्यंत कुठल्याही पद्धतीची ठोस कारवाई इथे होताना दिसत नाहीये. मी मगाशीच म्हटलं होतं की एस्केलेटरचा जो मुद्दा आहे तो गर्दीच्या ठिकाणी पाहिजे. आता नवीन जो आता मधला हा ब्रिज केला, खरं तर मध्ये सेंटरला एक एस्केलेटर देता येणं शक्य होतं, कारण तेवढी रुंद जागा आहे.
हा, बरोबर
तिकडे कोपऱ्यात नाहीये मान्य आहे, पण इथे तर तेवढी जागा आहे. तर इथे पण एक सेंटरला हवा होता, जेणेकरून तिकडचा आणि इकडचा प्लॅटफॉर्म कव्हर झाला असता आणि ह्या प्लॅटफॉर्मला ऑलरेडी आहे. ही गोष्ट होती.
बरोबर
वॉशरूमची सेवा व्यवस्था फक्त इथं तीन नंबरला आहे, की दोन आणि एकला असायला पाहिजे होती. आता नवीनच काही ऐकायला मिळते की एक नंबरचा प्लॅटफॉर्म कायमचा बंद करणार.
हम्म
का बंद करणार, कशासाठी बंद करणार, याचं कुठलंही रिझन दिलं जात नाही किंवा त्याचं असं ठोस काही असं समर्पक उत्तर त्याच्याकडून मिळत नाही की का बंद करणार, काय कारण आहे, काय कुठली लॉबी इथे काम करू इच्छिते का की जेणेकरून तो प्लॅटफॉर्म बंद केल्यानंतर त्यांना अनलिमे अल्टिमेटली त्याचा फायदा होईल.
हम्म
त्याच्याही अनुषंगाने आम्हाला विचार करावा लागेल, कारण तशा काही गोष्टी कानावर पडतात ज्या समोर ज्या वेळेला येतील त्यावेळेला आम्ही मांडू मीडियासमोर. पण हे जे प्रकार चाललेत, प्रवाशांना वेठीस धरणं, गर्दीच्या वेळेला ट्रेनचं, आता तुम्ही म्हणताय कधी आम्हाला बातमी मिळते की बदलापूरकरांचा प्रवास गारेगार होणार, तर कधी आम्हाला असं ऐकायला ऐकायला मिळते की आता त्यांचा प्रवास एकदम खतरनाक होणार.
हो, हो.
म्हणजे अशा पद्धतीच्या संभ्रमावस्थेत टाकणाऱ्या बातम्या पण रोज आमच्या कानावरती येतात. तर खरोखर रेल्वे प्रशासनाने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. रोज अपघात होतात, रोज एखादी महिला पडते, पुरुष पडतो, ट्रेनमधून मृत्यू पडून पडण्याचं मृत्यू जास्त प्रमाण वाढलेलं आहे. अधिक गेल्या पंधरा दिवसापूर्वी पण एक महिला पडली होती, मला वाटतं तिकडे एक तीन नंबरच्या की एक नंबरच्या इकडे. तर अशा सगळ्या घटना उठतात, तर ह्याला कारणीभूत कोण आहे? लोकलची संख्या वाढवणं गरजेचं आहे, त्याच्याकडे विशेष लक्ष दिलं जात नाही. बरं, लोकप्रतिनिधी असतील, आमदार खासदार असतील, त्यांच्याही पत्रांना केराची टोपली दाखवली जाते. आता इथे तात्पुरतं तरी शेड करावा असं खासदार साहेबांनी पत्र दिलेलं आहे किंवा मागणी केलेली आहे, पण त्याही पद्धतीनं कुठे काही कार्यवाही होताना दिसत नाहीये. म्हणजेच फक्त ते निवेदन घ्यायचं आणि स्वाहा करायचा असा प्रकार चाललेला आहे. आमचं तर म्हणणं हे आहे की ही निवेदनं वरपर्यंत जातच नसावीत, कारण ही इथेच कुठेतरी मुरली जातात. तक्रार बुकात लिहायला गेलं तर तक्रार बुक अवेलेबल नसतं. म्हणजे अशा कितीतरी समस्या इथे आजही ठाण मांडून आहेत. तर याच्यावरती जर योग्य पद्धतीनं रेल्वे प्रशासनाने कारवाई नाही केली तर मग शिवसेनेच्या पद्धतीनं मग पुढच्या पद्धतीनं जे काय करायचं ते ठरवून आपल्याला ते समोर करता येईल, त्याबद्दल कुठली शंका नाहीये.
आज खरं तर सर्वसामान्य जनतेचा जो प्रश्न आहे तोच आवाज कुठेतरी इथे शिवसैनिक मांडत आहे असं म्हणायला हरकत नाही. सगळेच बदलापूरकर आम्हाला वारंवार हाच प्रश्न करतात की तुम्ही का नाही हा प्रश्न रेल्वे प्रशासनाला विचारत की रेल्वे स्थानकावरती शेड नाही आहे, रेल्वे स्थानकावरती शौचालयाची व्यवस्थित व्यवस्था नाहीये, रेल्वे स्थानकावरील ज्या पायथ्या आहेत त्या व्यवस्थित नाही आहेत. आणि आज तोच प्रश्न कुठेतरी शिवसैनिक इथे घेऊन आलेले आहेत, मागणी करत आहेत. महिला आहेत आपल्यासोबत शिवसेनेत, त्यांच्यासोबत संवाद साधूया. नमस्कार मॅम.
आज आम्ही नमस्कार आज आम्ही संपूर्ण महिला आघाडीतल्या जेवढ्या पदाधिकारी आहोत, जितक्या जणींना यायला जमलंय तो सगळ्या आलेल्या आहोत आलेल्या आहोत यासाठी की काहीतरी असुविधा किंवा काहीतरी समस्या ही रेल्वे प्रशासनाकडनं होते आपल्याकडे.
हा, बरोबर
आता अनेक असम अनेक अनेक समस्या इकडे आहेत, जसं शौचालय आहे, त्याच्यानंतर तुमचं पिण्याचं पाणी आहे, नंतर पायऱ्या काही तुटलेल्या आहेत.
बरोबर,
म्हणजे ह्या आता पायऱ्या तुटल्यात वगैरे आता छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आता लोकांच्या लक्षात येत आहेत. त्या काहीतरी लोक तक्रार करतात तेव्हाच आम्ही इकडे आलेलो आहोत. तसंच दुसरं म्हणजे शेड नाही आहे स्टेशनला. आता आप आपण ऐकतोय की एसी लोकल वाढवतात, त्याच्यानंतर लोकलही वाढवतात, चांगली गोष्ट आहे. एसी लोकल वाढवतात ही खूप चांगली गोष्ट आहे उन्हाळ्याच्या निमित्ताने, पण ती लोकल येईपर्यंत उन्हात उभं राहावं लागतंय लोकांना, वरती शेड नाही आहे, नंतर एसीत बसून काय फायदा त्याचा. त्यामुळे ती शेड ही मूलभूत गरज आहे, ही अति आवश्यक आहे, ती आधी झालीच पाहिजे. तेव्हा लोकांना ह्या एसी लोकलचा सुद्धा जो फायदा मिळणार आहे त्याबद्दल लोक खरंच समाधानी आहेत. पण त्यासाठी शेड होणं किती गरजेचं आहे, कारण ती लोकल येईपर्यंत जो काही त्रास होतोय उन्हात उभं राहून तो तो त्रास संपला पाहिजे. आणि ज्या काही छोट्या मोठ्या इकडे असुविधा आहेत त्या लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा काढला पाहिजे, तो काढू असं आम्हाला आश्वासन स्टेशन मास्टरांनी दिलेलं आहे.
धन्यवाद.
तर हरकत नाही. तुम्ही सुद्धा बघितलं, तुमच्या सुद्धा काही प्रतिक्रिया असतील, तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनद्वारे त्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आता ही जी मागणी आहे त्याच्याकडे रेल्वे प्रशासन कशा पद्धतीने लक्ष केंद्रित करणार आहे हे आपल्या सर्वांना सुद्धा नक्कीच बघायला मिळेल. अन्यथा आपल्याला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या साईडनी जी आहे ती मागणी परिपूर्ण करण्याचा करून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर आपलं सुद्धा लक्ष याच्याकडेच असणार आहे की आता बदलापूर स्टेशनवरील सुखसुविधा ह्या खरंच पूर्ण होणार आहेत का? तुम्हाला याच्याबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.